नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघा, दिवाळीत पावसानं सुरुवात केली आणि पाऊस भरपूर असा पडायला लागला. सकाळपासून बारीक चालू होता आणि आता तर काय जोराचाच पाऊस यायला लागला. मग आता म्हणलं काय आता बाहेर काय जायला येणार नाही. आज म्हटलं होतं ताईंना घेऊन थोडं शेतात जायचं, पण काय पाऊस येतोय म्हटल्यानंतर म्हटलं राहू द्या, आता घरातच काहीतरी बघू, काहीतरी एक नवीन बेत करू. मग ताई म्हणले की ताईंनी आमचं थोडं अनारशाचं पीठ आणलं होतं आणि आम्हाला नाही ताई आल्या की ढोकळा ह्यो खायला आवडतोच बघा. म्हणल्यावर म्हटलं चला ढोकळा बनवूया. मग आता ढोकळा बनवतानाचा सगळा व्हिडिओ काय बनवता आला नाही, पण म्हटलं चला तुम्हाला ढोकळा बनवल्यानंतर तरी दाखवावा. आमच्या ताई खूप छान सगळ्याच रेसिपी बनवतात बरं का, आणि त्यात म्हणजे ढोकळा तर खूपच छान बनवतात. मला खूप आवडतो बरं का आमच्या ताईने ढोकळा बनवलेला. मग ढोकळा बनवला आणि ढोकळा छान असा जाळीदार झाला होता. पण आता काय झालं, ताईंनी मला ढोकळा कट करायला सुरी मागितली, पण माझ्याकडे काही सुरी नव्हतीच. मग मी त्यांना दिलं उलातनं. आता म्हटलं उलातण्यानंच त्याचं काप करा. मग आता उलातण्यानं काप करताना का नाही ते थोडं चिरडायला लागलं, पण छान ढोकळा झाला होता बरं का. का तर त्यांचा ढोकळा शक्यतो कधी फसत नाही आणि छानच होतो. मग असं काप केल्यानंतर ना ह्याच्यावर का नाही जिरं मोहरी आणि मिरचीची फोडणी देऊन का नाही खूप छान लागतं आणि ते साखरेचं पाणी घालून खायला खूप छान असं लागतं. म्हटल्यानंतर मग मी जिरं मोहरी मिरचीची फोडणी देऊन का नाही त्या एक पाणी तयार केलं आणि थोडं साखरेचं पाणी तयार केलं. मग त्या म्हटलं वेगवेगळं करण्यापेक्षा एकत्रच करा. मग ते सगळंच एकाच पातेल्यात मिक्स केलं. म्हटलं छानपैकी ह्याच्यावर का नाही पाणी घालून घेतलं की एकदम छान असा चवीला ढोकळा लागतो, म्हणजे कोरडा कोरडा असा ढोकळा लागत नाही ना खायला. खरं सांगायचं तर का नाही ढोकळ्याची रेसिपी एवढी काही मला व्यवस्थित माहीत नाही, त्यामुळे काय मी तुम्हाला एवढी सांगत नाही. पण त्यांनी ह्यात इनो घातला आहे, लिंबू घातला आहे, डाळीचं पीठ घातलं आहे आणि असं नाही त्यांनी ढोकळा खूप छान असा बनवला आहे बघा. आणि ह्याच्यावर असं नाही सगळं जे आपण फोडणी दिलेलं आहे ते सगळं पीठ म्हणजे पाणी ह्याच्यावर घालून घ्यायचं. सुट्टीला आमच्या ताई आल्या ना की रोज एक बेत करायचा ठरलेला असतो बघा. पण काय करणार, घरात एक पाहुणे आले की सगळं घर पाहुणं होतं, तसा एक प्रकार होतो बघा. आमच्या ताई आल्या की आम्हाला नाही फक्त बोलण्यातच इतका वेळ जातो की कामाकडं आमचं सगळ्यांचंच लक्ष लागत नाही. मग काय आज फक्त ढोकळ्याचाच बेत झाला, पण ताई म्हणल्या नाही आपण आज पण का नाही त्यांनी ह्याचं पीठ बनवून आणलं होतं, अनारशाचं पीठ बनवून आणलं होतं. आणि आता खरं सांगायचं तर ताई आमच्या आजच जाणार होत्या. मग त्या म्हटल्या की नको आता अनारसं राहिले की परत व्हायचं नाही. हे ढोकळ्यासाठी पीठ आणलं होतं बघा डाळीचं, खूप छान आहे आणि ह्याचा ढोकळा पण छान होतो बरं का. आमचं घरचं डाळीचं पीठ होतं, पण तरी पण म्हटलं की ह्याचं बनवून बघावं का, तर सगळे म्हणतात ह्या पिठाचा ढोकळा छान लागतो, तर खरंच खूप छान असा ह्या पिठाचा ढोकळा झाला आहे बघा. तर का नाही हे पाणी घातलं आहे त्याच्यावर आणि लागेल तसं आणखीन घेऊन खायचं, म्हणजे ढोकळा कोरडा कोरडा लागत नाही. हे बघा आमच्या ताई दाखवतात खूप छान आणि जाळीदार असा ढोकळा झाला. त्यांना खरंच खूप छान ढोकळा जमतो बरं का, म्हैसूर पाक जमतो, ढोकळा जमतो, केक तर अतिशय छान जमते त्यांना.
आणि आम्ही काल काय केलं होतं माहिती आहे का, पाणीपुरी केली होती. त्यांना पाणीपुरीसाठी पण सगळं साहित्य आणलं होतं आणि त्याची पाणीपुरी घरातच केली, पण त्याचा पण काही व्हिडिओ करताच आला नाही, का तर नाही जमला करायला. आणि आता हे बघा आम्ही करायला लागलो अनारसे. अनारसे पण खूप छान असे झालेत बरं का. आणि जाळीदार अनारसे आपण सगळे लक्ष्मीपूजनालाच बनवतो, पण काय करणार, मी कधी प्रयत्न पण केला नाही आणि मला पण कधी आले पण नाहीत बरं का. पण आता पुढच्या वर्षीपासून का नाही नक्की बनवायचे असं म्हटलं, का तर ह्याची चव खरंच खूप छान लागते बरं का. आणि सगळे म्हणतात तेलकट होत्यात अनारसे, पण हे काय पाहिजे एवढे तेलकट असे काही झाले नव्हते. तर तळले म्हटल्यानंतर तेलकट असणारच ना, पण जास्त तेलकट असं काही झालं नव्हतं. खायला एकदम छान आणि कुरकुरीत असं लागत होतं. आणि ताईंनी की नाही अनारस्याचं पीठ घरातच तांदळाचं पिठापासून बनवलं होतं आणि ते पण खूप छान बनवलं होतं. पण पुढच्या वर्षी की नाही मी सगळी रेसिपी त्यांच्याकडून ऐकून घेणार आणि तुम्हाला सुद्धा सांगणार की अनारस्याचं पीठ कसं बनवायचं आणि अनारसे कसे बनवायचे. सगळेजण लक्ष्मीपूजनाला अनारसे बनवतात, पण मी बनवलं काय माहिती आहे का, गुलाबजाम. आणि तेही गुलाबजाम नाही मी रव्याच्या पिठाचे बनवलेत बरं का. रव्याचे बनवलेत, चमेलीगर असतो ना त्याचं बनवले ती. मग तुम्हाला जर ते कसे बनवायचे बघायचं असेल तर मी पण तो चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे बरं का, तो तुम्ही नक्की बघा. आणि कमी खर्चात होते तो, 20 रुपयाचा रवा आणला आणि त्यात किती भले गुलाबजाम झाले हे तुम्ही बघालच तो व्हिडिओ बघितल्यानंतर. खूप छान आणि चवीला विकतच्या गुलाबजामसारखे गुलाबजाम लागतात बघा. आणि ह्या अनारसे तळायला खूप छान असं एका बाजूनं त्याला तेल वर असं घालत राहायचं, म्हणजे कसं होतंय ते अनारसे एक नाही वरच्या बाजूनं खूप छान भाजतात, त्याला पलटी करत नाहीत, हाय असेच भाजतात बघा. मग ते नाही अशा झाऱ्यावर घ्यायच्या आणि छानपैकी त्याच्यावर तेल घालून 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 त्याला छान असं भाजून घ्यायच्या. खरंच एकदम छान झाले होते बरं का अनारसे. मला एवढे आवडले की मी म्हटलं चला पुढच्या वर्षीपासून आपण नक्की अनारसे बनवायचे. आणि पिठापासून सगळं शिकायचं बरं का, शिकल्याशिवाय काही जमत नाही, येत नाही म्हटलं की ते मग जमतच नाही. पण शिकायला एकदा लागलो की नक्की सगळं येतं. जसं आता यंदा बुंदी पाडायची म्हटलं तर बुंदी पाडली की नाही, आणि गेल्या 2 वर्षापासून मी बुंदी घरीच पाडते आणि छानपैकी देवा असं सगळं तेल त्यातनं नितळून निघतंय. आणि जर आपण मोदक पात्रावर ठेवलं ना की त्यातनं पण राहिलेलं तेल सगळं नितळून जाते आणि व्यवस्थित असं नाही कमी तेलकट असं अनारसे बनतात बघा. सुट्टीला आल्यानंतर किती जरी दिवस राहिलं तर सुट्टी संपतेच बघा. आणि अखेर का नाही आपल्याला सासरीही जावंच लागतं. तसंच आमच्या ताई आज पण जाणार आहेत बघा. तर आम्हालाही वाटत होतं अजून 2 दिवस राहाव्या, पण काय करणार, किती जरी दिवस राहिलं तरी राहाव्याच असं वाटते त्या. पण आता आज त्या जाणार आहेत म्हटल्यानंतर का नाही आम्ही अनारसाचं पीठ राहिलं होतं, एवढ्या सगळ्या 2-3 दिवस काय काय करत राहिलो तरीसुद्धा अनारसं करायचं राहिलं होतंच. तरी पण त्या म्हणल्या की अजून बेसनचा लाडू करायचा राहिले. आता म्हटलं राहू द्या मी बनवेन. तर त्या म्हटल्या नक्की बनवाल का, तर मी म्हटलं हो नक्की बनवते. का तर कोणाला काय खायचं आहे हा पदार्थ राहत नाही बघा. का तर ज्याला जे खायचं आहे ते सगळेजण आत्तीला सांगतात की आम्हाला हे खायचं आहे ते खायचं आहे, मग आत्ती काय बनवतच असते बघा.
आणि त्यामुळे आता ह्या वेळेला राहिले होते बेसनाचे लाडू, पण मीच त्यांना म्हणलं की राहू द्या, आपण परत कधीतरी बनवू, का तर दिवाळीचं बरंच पदार्थ अजून खायचं, अजून कोणी खायला सुरुवात पण केलेली नाही. तसंच आहेत लाडू जवळजवळ आडशिरीचं बनवलेत, चकल्या आहेत, कानावलं आहे, शंकरपाळ्या आहे, सगळं काही फराळाचं तसंच आहे. अजून चिवडा किती भला राहिला आहे अजून, का तर मुलांना असं वेगवेगळे पदार्थ खायला असलं ना की मग दिवाळी खायला नको वाटत्या आणि सारखी सारखी बघून तर नकोच नको म्हणतात मुलं, त्यांना काहीतरी वेगळं खावंसं वाटतंय. काल पाणीपुरी झाली, ढोकळा झाला आणि आता अनारसे चालू आहेत बघा. आणि रोज काही ना काहीतरी धपाटे किंवा आळूवडी पण काही ह्या वेळेला बनवायचीच झाली नाही बरं का. पण जर वेळेला का नाही म्हणजे दररोज काहीतरी नवीन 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 असं खायला बनवत असतोय बघा आम्ही. तर हे अनारसे खूप छान झालेत आणि मला खूपच आवडलेत बरं का. आणि आमच्या ताई नाही सगळेच पदार्थ खूप छान बनवतात आणि आम्हाला आवडतात पण. आणि त्या केकचं पीठसुद्धा खूप छान पद्धतीने बनवतात आणि जर वेळेला येताना आणतात. पण यावेळेला मीच म्हणलं की राहू द्या, का तर गेल्या वेळेचं पीठ होतं आणि भरपूर वेळा केक खाऊन झाला होता, त्यामुळे म्हटलं की राहू द्या. त्यामुळे की नाही ताई म्हणले की चालते, मग त्यांनी अनारस्याचं पीठ आणलं. पण अनारसे खरंच खूप छान लागले बरं का. आणि कोणाकोणाला अनारसे खायला आवडतात हेही मला कमेंट करून सांगा बरं का. आणि दिवाळीची सुट्टी माहेरी गेल्याशिवाय काही साजरी होत नाही बघा. आणि आम्हाला पण ताई आल्याशिवाय दिवाळी साजरी झाल्यासारखी वाटत नाही बघा. का तर आमच्या ताई आल्या ना की असा खरंच खूप यात्रा वगैरे मोठा सण असल्यासारखा आम्हाला वाटतो. आणि मुलंसुद्धा खूप छान खेळतात आणि खूप एन्जॉय करतात सगळीच मुलं. त्यामुळे की नाही कधी सुट्टी संपली काही कळालंच नाही. त्यामुळे आज आमच्या ताई जाणार म्हटल्यानंतर म्हटलं चला आज आपण म्हणजे अनारसे होते ते बनवून घ्यायचे. मी म्हणत होती राहू द्या मी बनवते, तर त्या म्हणल्या नको, तुम्हाला कधी शेतातल्या कामात व्हायचं, त्यापेक्षा का नाही मी बनवते. मग त्यांनी बनवली आणि त्यातून पण मी एक दोन बनवून बघितली बरं का, मला पण छान बनवायला आली. त्यामुळे मी पुढच्या वर्षीपासून नक्की बनवणार आणि तुम्हाला पण सांगणार की अनारसे कसे बनवायचे. अगदी पीठ बनवण्यापासनं, का तर आमच्या ताईंना पीठ बनवायला येतं म्हटल्यानंतर पीठ बनवण्यापासनं ते अनारसे तयार होईपर्यंत सगळी रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.